नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या तासाला आपण भारतातील कृषी पतपुरवठा व कृषी पतपुरवठ्याचे प्रकार अभ्यासले. तर आज आपण भारतातील कृषी पतपुरवठ्याचे मार्ग अभ्यासणार आहोत. मग यामध्ये कृषी पतपुरवठा किंवा शेती क्षेत्राला कर्जपुरवठा कोणकोणत्या मार्गाने केला जातो, तर ते प्रकार आज आपण किंवा ते मार्ग आज आपण अभ्यासणार आहोत. तर भारतातील कृषी पतपुरवठ्याचे मार्ग, त्यामध्ये दोन प्रकारे शेती क्षेत्राला कर्जपुरवठा किंवा पतपुरवठा हा केला जात असतो. मग त्यामध्ये पहिला प्रकार आहे बिगर संस्थात्मक मार्ग, म्हणजे खाजगी स्वरूपाचे मार्ग. मग त्यामध्ये पहिला मार्ग आहे की सावकार, त्यानंतर दुसरा आहे व्यापारी व आडते, तिसरा आहे नातेवाईक आणि चौथा आहे जमीनदार. तर बिगर संस्थात्मक मार्गांमध्ये या सर्व मार्गांचा किंवा प्रकारांचा समावेश होत असतो. त्यानंतर दुसरा प्रकार येतो संस्थात्मक मार्ग. आता संस्थात्मक मार्गामध्ये सरकार, सहकारी संस्था व व्यापारी बँका इत्यादींचा समावेश होत असतो. मग आपल्याला पतपुरवठा करणाऱ्या मार्गांपैकी पहिला मार्ग किंवा पहिला प्रकार बघायचा आहे. मग आता कृषी पतपुरवठा की आपल्याला माहिती आहे की भारतातील शेतकऱ्यांना की विविध कारणांसाठी आणि वेगवेगळ्या कालावधीसाठी कर्जाची किंवा पैशांची गरज ही निर्माण होत असते. आणि मग शेती क्षेत्रासाठी ज्या विविध स्रोतांद्वारे किंवा मार्गाने पतपुरवठा किंवा कर्जपुरवठा केला जातो, तर ते सर्व मार्ग किंवा प्रकार आपल्याला अभ्यासायचे आहे. मग त्यातला पहिला प्रकार आपण अभ्यासणार आहोत बिगर संस्थात्मक मार्ग. आता या प्रकारामध्ये बघा की भारतातील ग्रामीण पतपुरवठ्यामध्ये किंवा कर्जपुरवठ्यामध्ये बिगर संस्थात्मक वित्त हा एक महत्त्वपूर्ण घटक समजला जातो. आणि जवळजवळ भारतातील चाळीस टक्के कर्जपुरवठा किंवा पतपुरवठा हा बिगर संस्थात्मक मार्गाने केला जातो. म्हणजे सावकार असेल, व्यापारी असेल, नातेवाईक असेल किंवा जमीनदार, तर या सर्व मार्गाने हा कर्जपुरवठा केला जात असतो. मग अशा बिगर संस्थात्मक कर्जाचा जो व्याजदर असतो तर तो खूप जास्त असतो. तसेच या मार्गातून किंवा या मार्गाने जमीन किंवा इतर संपत्ती तारण म्हणून ठेवली जात असते. मग या बिगर संस्थात्मक मार्गाचे कोणकोणते प्रकार पडतात, तर ते प्रकार आपल्याला पुढे अभ्यासायचे आहेत. त्यामध्ये पहिला प्रकार आहे सावकार. आता सावकार हा घटक सर्वांना माहीत आहे की ग्रामीण भागामध्ये सावकारी हा सर्वसामान्य व्यवसाय आहे. तसेच हे सावकार जे आहेत तर ते जास्त व्याजदराने कर्ज देतात व त्यासाठी शेतकऱ्यांची जमीन तारण म्हणून ठेवत असतात व मग अशा व्यवहारांमधून ते नियमितपणे मोठ्या प्रमाणावर उत्पन्न मिळवत असतात. परंतु मग नंतरच्या काळामध्ये बघा की सावकारांच्या शेती पतपुरवठ्यातील वाट्यामध्ये घट झालेली दिसून आली, कारण इतर मार्गाने होणाऱ्या कर्जपुरवठ्यामध्ये वाढ झालेली दिसून आली. मग जे संस्थात्मक स्रोत होते त्यांचा मोठ्या प्रमाणावर नंतरच्या काळामध्ये विकास झाला आणि त्यामुळे बघा की सावकाराकडून होणाऱ्या कर्जपुरवठ्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जी पिळवणूक होत होती, जो त्रास होत होता तो कमी होण्यास मदत झालेली दिसून आली. त्यानंतर बिगर संस्थात्मक मार्गामध्ये दुसरा प्रकार आहे इतर वैयक्तिक मार्ग. आता या वैयक्तिक मार्गांमध्ये वेगवेगळ्या मार्गांचा समावेश होत असतो. मग त्यामध्ये पहिला आहे व्यापारी व आडते. आता हे व्यापारी व आडते पेरणीच्या हंगामात शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून देत असतात. मात्र त्या बदल्यात बघा की कमी भावाने शेतकऱ्यांकडनं धान्याची किंवा पिकांची खरेदी करत असतात. तसेच हे जे व्यापारी किंवा आडते आहेत तर ते सावकाराप्रमाणेच शेतकऱ्यांची पिळवणूक किंवा शेतकऱ्यांना त्रास देत असतात. त्यानंतर पुढचा प्रकार आहे जमीनदार. आता यामध्ये बघा की जे बागायतदार आहेत किंवा बड्या व्यक्ती आहेत, मोठ्या व्यक्ती आहेत किंवा जमीनदार किंवा राजकीय व्यक्ती इत्यादींचा समावेश यामध्ये होत असतो. आणि बघा की जे लहान शेतकरी आहे किंवा कुळे आहेत तर ते कर्जासाठी जमीनदारावर अवलंबून राहत असतात. त्यानंतर इतर वैयक्तिक मार्गांमध्ये पुढचा प्रकार आहे नातेवाईक, मित्रमंडळी इत्यादींकडून घेतले जाणारे कर्ज. की दैनंदिन जीवनामध्ये काही तात्पुरत्या अडचणी निर्माण होत असतात आणि या तात्पुरत्या अडचणीवर मात करण्यासाठी मग शेतकरी धान्याच्या, बियाणाच्या किंवा रोख पैशाच्या स्वरूपात या नातेवाईक असेल किंवा मित्रमंडळी असेल इत्यादींकडून कर्ज घेत असतात. मग या कर्जावरील जो व्याजदर असतो तो मात्र नाममात्र असतो. परंतु नंतरच्या काळामध्ये नातेवाईकांकडून सुद्धा होणाऱ्या कर्जपुरवठ्यामध्ये दिवसेंदिवस घट होताना दिसून येत आहे. तर हे झाले बघा की बिगर संस्थात्मक मार्ग, मग ज्यामध्ये सावकार असेल, व्यापारी, आडते असेल किंवा जमीनदार तसेच नातेवाईक मित्रमंडळीकडून कर्ज घेतले जातात. त्यानंतर दुसरा प्रकार आहे संस्थात्मक मार्ग. या प्रकारामध्ये बघा की कृषी असेल किंवा शेती पतपुरवठ्याच्या या संस्थात्मक स्रोतामध्ये सरकार असेल, व्यापारी बँका व सहकारी संस्था इत्यादींचा समावेश होत असतो. मग या मार्गाने शेती क्षेत्राचा विकास घडवून आणण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात असतात. कृषी किंवा शेती पतपुरवठा करण्यासाठी संस्थात्मक मार्ग हे एक प्रगतिशील धोरण समजले जाते. तसेच वेळेत व मुबलक, आता मुबलक म्हणजे योग्य, वेळेत व मुबलक प्रमाणामध्ये पतपुरवठा करणे, शेतीतील उत्पादन व उत्पादन क्षमता वाढवणे हे प्रमुख धोरण या संस्थात्मक मार्गांचे आहे. मग या संस्थात्मक मार्गाने बघा की लहान व किरकोळ शेतकऱ्यांना की ज्यांच्याकडे अतिशय कमी जमीन आहे, तसेच इतर दुर्बल घटकांना कर्ज उपलब्ध करून दिले जाते. तसेच आधुनिक तंत्रज्ञान व आधुनिक शेती पद्धतीचा किंवा आधुनिक शेती पद्धती या धोरणाचा प्रमुख भाग समजला जातो. मग भारतातील कृषी पतपुरवठा करणाऱ्या काही संस्थात्मक संस्था आहेत किंवा संस्थात्मक मार्ग आहेत, ते आपल्याला पुढे दिलेले आहे. त्यामध्ये पहिली संस्था आहे राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक, की ज्याला नाबार्ड असं म्हटलं जातं. NABARD, N A B A R D, की National Bank for Agriculture and Rural Development असं त्याचा फुल फॉर्म होतो. National Bank for Agriculture and Rural Development.
याचा फुल फॉर्म तुम्ही लक्षात ठेवा. कृषी व ग्रामीण विकासाला वित्तपुरवठा करणारी नाबार्ड ही एक सर्वोच्च संस्था किंवा सर्वोच्च वित्तसंस्था आहे. तसेच ग्रामीण भागाचा विकास करणे आणि कृषी वित्तपुरवठ्यातील विविध बँकांमध्ये समन्वय साधणे या हेतूने नाबार्डची स्थापना बारा जुलै एकोणावीसशे ब्याऐंशी रोजी करण्यात आली. तसेच बघा की नाबार्डचे सुरुवातीचे जे भांडवल होते तर ते रुपये शंभर कोटी होते आणि त्यामध्ये मग भारत सरकार व मध्यवर्ती बँक की जिला आपण रिझर्व्ह बँक असं म्हणतो किंवा आर बी आय असं म्हणतो, तर भारत सरकार व मध्यवर्ती बँक यांचे पन्नास पन्नास असे योगदान होते. म्हणजे पन्नास टक्के भांडवल हे भारत सरकारचं होतं तर पन्नास टक्के भांडवल हे आर बी आय या बँकेचं होतं किंवा आहे. तसेच नाबार्ड ही एक सर्वोच्च संस्था असून शेती असेल, लघुउद्योग, कुटीर उद्योग व ग्रामीण उद्योग तसेच हस्तव्यवसाय इत्यादींच्या विकासालाही प्रोत्साहन देत असते. एकतीस मार्च दोन हजार अठरापर्यंत नाबार्डचे भांडवल हे दहा हजार पाचशे ऐंशी कोटी इतके होते. तसेच भारत सरकार आणि मध्यवर्ती बँक यांच्यातील भागभांडवलाच्या रचनेनुसार नाबार्ड ही एक पूर्णपणे भारत सरकारच्या आधिपत्याखाली, आधिपत्य म्हणजे नियंत्रणाखाली असलेली संस्था आहे. त्यानंतर बघा की संस्थात्मक मार्गाचा दुसरा प्रकार आहे ग्रामीण सहकारी पतपुरवठा संस्था. आता ग्रामीण पतपुरवठा किंवा कर्जपुरवठा हा अल्पकालीन सहकारी पतसंस्था व दीर्घकालीन सहकारी पतसंस्था यामध्ये विभागला गेलेला आहे किंवा विभागला जातो. मग अल्पकालीन म्हणजे थोड्या कालावधीसाठी आणि दीर्घकालीन म्हणजे जास्त कालावधीसाठी केला जाणारा कर्जपुरवठा किंवा कर्जपुरवठा करणाऱ्या संस्था. मग त्यामध्ये पहिला प्रकार आहे अल्पकालीन सहकारी पतसंस्था. यामध्ये बघा की अल्पकालीन पतसंस्था ज्या आहेत तर त्या अल्पकाळासाठी किंवा कमी कालावधीसाठी कर्जपुरवठा करत असतात आणि या पतसंस्थांची त्रिस्तरीय म्हणजे तीन पायऱ्या असलेली रचना खालीलप्रमाणे दिलेली आहे. त्यामध्ये पहिला आहे प्राथमिक कृषी पतसंस्था, त्यानंतर दुसरा आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, तिसरा आहे राज्य सहकारी बँक.
त्यानंतर दुसरा प्रकार आहे दीर्घकालीन ग्रामीण सहकारी पतपुरवठा संस्था. आता या संस्था किंवा या सहकारी संस्था शेतकऱ्यांना दीर्घकाळासाठी कर्जपुरवठा उपलब्ध करून देत असतात, तसेच त्यांच्या गरजा पूर्ण करण्यास मदतही करत असतात. या दीर्घकालीन ग्रामीण सहकारी पतपुरवठा संस्थेचे कार्य जे आहे तर ते दोन स्तरावर केले जाते किंवा दोन स्तरावर चालते. पहिला आहे प्राथमिक सहकारी शेती व ग्रामीण विकास बँक. मग यामध्ये बघा की या बँका स्वतंत्रपणे ग्रामीण पातळीवर कार्य करत असतात. त्यानंतर दुसरा प्रकार आहे राज्य सहकारी शेती व ग्रामीण विकास बँक. या बँका त्यांच्या शाखांद्वारे राज्य पातळीवर खेड्यांमध्ये म्हणजेच ग्रामीण भागांमध्ये कार्य करत असतात. त्यानंतर पुढचा प्रकार आहे व्यापारी बँका, की ज्याला इंग्रजीमध्ये कमर्शियल बँक असं म्हटलं जातं. तर या व्यापारी बँका ग्रामीण भागात आपल्या शाखा स्थापन करून ग्रामीण पतपुरवठा किंवा कर्ज पुरवठा करण्याचं काम करत असतात. परंतु सुरुवातीच्या काळामध्ये बघा की शेती व्यवसाय मोठ किंवा शेती व्यवसायात मोठ्या प्रमाणावर अनिश्चितता होती. तसेच अल्पभूधारकांची संख्याही जास्त होती. अल्पभूधारक म्हणजे ज्यांच्याकडे अतिशय कमी जमीन आहे आणि या अल्पभूधारकांची संख्या जास्त असल्यामुळे तसेच कर्जफेडीची क्षमता कमी असल्याने या व्यापारी बँका शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करत नव्हत्या. मग या व्यापारी बँका फक्त व्यापार व उद्योग क्षेत्रालाच कर्जपुरवठा करत होत्या. परंतु मग नंतरच्या काळामध्ये व्यापारी बँकांचे राष्ट्रीयकरण झालं आणि त्यांच्या भूमिकेमध्ये बदल झाला आणि त्यांच्याकडून सुद्धा शेती क्षेत्राला मोठ्या प्रमाणावर वित्तपुरवठा किंवा कर्जपुरवठा हा केला गेला किंवा करण्यात येत आहे. त्यानंतर पुढची बँक आहे प्रादेशिक ग्रामीण बँका, की ज्याला आर आर बी असं म्हटलं जातं, की रिजनल रुरल बँक. मग यामध्ये बघा की प्रादेशिक अधिनियम एकोणावीसशे शहात्तरच्या अंतर्गत प्रादेशिक ग्रामीण बँकांची निर्मिती करण्यात आली. मग या विशिष्ट बँका असून ग्रामीण भागातील जे दुर्बल घटक आहेत तर त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मदत करत असतात. तसेच प्रादेशिक ग्रामीण बँका या ग्रामीण भागात स्थापन झालेल्या असतात.
व व्यापारी बँकांचे व्यावसायिक अनुशासन असलेल्या या बँका आहेत. त्यानंतर शेवटची संस्था आहे सूक्ष्म वित्तपुरवठा संस्था. आता सूक्ष्म वित्तपुरवठा संस्था या सवलतीच्या व्याजदराने ग्रामीण भागात पतपुरवठा करत असतात किंवा कर्जपुरवठा करत असतात. परंतु कर्ज पद्धतीत कमी उत्पादकता, कर्ज मिळवण्यासाठी विलंब व कर्ज प्रक्रियेवर खर्च या सर्व कारणांमुळे लहान शेतकऱ्यांना या सवलतीच्या कर्जाचा लाभ हा घेता येत नाही. आणि मग म्हणून अशासकीय ज्या संस्था होत्या तर त्या संस्थांनी एकोणावीसशे सत्तरपासून जे समाजामध्ये दुर्बल घटक आहेत तसेच त्यांच्या कुटुंबांना कर्ज पुरवठा करण्याचे पर्यायी मार्ग हे उपलब्ध करून दिलेले आहेत. तर अशा प्रकारे संस्थात्मक मार्गांमध्ये या सर्व मार्गाने किंवा या सर्व संस्था शेतकऱ्यांना किंवा शेती क्षेत्रासाठी कर्जपुरवठा किंवा पतपुरवठा करण्याचं काम हे करत असतात. तर अशा प्रकारे आज आपण त्याच्या आधी बघा की तुम्हाला कोष्टकामध्ये शोधा पाहू असं दिलेलं आहे. तर त्यामध्ये दिलेलं आहे की नाबार्डच्या अलीकडच्या कामगिरीची माहिती मिळवा, की नाबार्ड या बँकेने अलीकडच्या काळामध्ये कोणकोणती कार्य किंवा कोणकोणती कामं केलेली आहे तर त्याची माहिती मिळवायची आहे. तुम्ही इंटरनेटचा वापर करून ती माहिती मिळवू शकतात. तर अशा प्रकारे आज आपण भारतातील कृषी पतपुरवठ्याचे बिगर संस्थात्मक मार्ग व संस्थात्मक मार्ग असे दोन प्रकार अभ्यासले. इथे आपले हे पाचवे प्रकरण संपलेले आहे. पुढच्या तासाला आपण या प्रकरणावरील स्वाध्याय अभ्यासू. तोपर्यंत धन्यवाद.